नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा आणि आपला दृष्टिकोन या संदर्भात माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, येत्या कालखंडात तुम्हाला सुट्ट्या लागणार आहेत. या सुट्ट्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षांची तयारी चांगली करता यावी त्या दृष्टीनं आपला दृष्टिकोन सुद्धा त्याच पद्धतीनं असावा, हा यामागचा मुख्य दृष्टिकोन आहे. साधारणपणे आपण कुठल्याही कामासाठी सुरुवात करतो ती आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेला. मग अशा सुट्ट्या किंवा सुट्ट्यामध्ये आपल्याला काय करावायचं आहे हा ज्यावेळेस प्रश्न पडत असतो त्यावेळेला अशा वेळेचा सदुपयोग व्हावा त्यासाठी आपण विचार करणे आत्ताच गरज आहे. मग ही गरज पूर्ण करण्यासाठी आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण जशी देत असतो त्याच पद्धतीनं आपला दृष्टिकोन सुधारण्यासाठी आपल्यामध्ये विचार क्षमता चांगली व्हावी यासाठी ज्या ज्या गोष्टी देता येईल त्या ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत वेगवेगळ्या पद्धतीनं देत असतो. ज्ञानाचा स्रोतमध्ये जसं आपण वेगवेगळ्या संकल्पना पाहतो त्याच पद्धतीनं जो थॉट किंवा आपला विचार या अंतर्गत ज्या ज्या काही बाबी आपण देतो त्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या दृष्टिकोनाच्या संदर्भात माहिती जी की व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भात अतिशय उपयुक्त अशा पद्धतीची ठरणार आहे, कारण ती स्वतःच्या विचारापासून सुरुवात होणार आहे. आपला विचार कसा असावा या संदर्भात माहिती असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठीच हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मागील सर्व जे काही व्हिडिओज आहे ते सुद्धा पाहणे आवश्यक आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरते, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, सुट्ट्यात काय करावं असा जो काही आपल्यासमोर प्रश्न पडतो त्यासाठी आपण बहुतेक वेळा विचार करत असतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या परीक्षा आपल्या पार पडलेल्या असतात, त्यात मग विद्यापीठाच्या परीक्षा असतील किंवा इतर कुठल्या परीक्षा असतील. मात्र या परीक्षेनंतर सर्वात महत्त्वाचा जो काही भाग आहे तो आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं लागत असतं आणि ते सामोरं जात असताना आपल्याला आपला दृष्टिकोन सुद्धा सुधारणं गरजेचं आहे.
कारण आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टीवर विचार केलेला असतो ती गोष्ट आपल्याला सहजपणे करता आली पाहिजे आणि ती पुढे नेता आली पाहिजे. त्यासाठीच असा विचार आपल्या मनामध्ये येणं सुद्धा गरजेचं आहे. कारण आपण कुठल्या विभागात नोकरी करणार आहोत किंवा आपण कोणती नोकरी करणार आहोत, कोणता व्यवसाय करणार आहोत, हे जसं आपण जसजसं वेळ जाईल तसं तसं ठरवत असतो, त्याच पद्धतीनं त्या बाबीसाठी किंवा त्या गोष्टीसाठी आपल्याला आपला दृष्टिकोन सुद्धा सुधारणे अत्यंत गरजेचं असते. आणि तो दृष्टिकोन सुधारण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाच सर्वसाधारणपणे गोष्टी ज्या की आपण आपल्या सुरुवातीच्या विचाराच्या प्रक्रियेच्या माध्यमातून सुरू करू शकतो, हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यावा. म्हणजेच या ज्या काही पाच गोष्टी या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत आपल्या मेथडप्रमाणे, त्या तुम्हाला लक्षात ठेवणं आणि त्यावर अंमलबजावणी सुद्धा करणे आवश्यक आहे. मागे सुद्धा आपण ट्युटोरियलच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या होत्या ज्या की तुम्हाला अशा सुट्ट्यामध्ये किंवा ज्या ज्या वेळेस आपल्याला फावला वेळ मिळतो त्यावेळेस त्या करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच हा भाग किंवा आजचा व्हिडिओ आहे हे लक्षात असू द्या. म्हणजेच आपला दृष्टिकोन सुधारण्यासाठी, आपलं व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी स्वतःपासून आपण सुरुवात कराव्यात हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घेतला तर आपल्याला या पुढील येणाऱ्या सर्व गोष्टी समजू शकतात किंवा त्यासाठी आपण आपला वेळ सुद्धा खर्च करू शकतो. त्यापैकीच आजचा किंवा आपला दृष्टिकोन सुधारण्यासाठी पहिली बाब आपण जी काही सुचवलेली आहे ती म्हणजे विचारांच्या माध्यमातून, म्हणजे आपला जो काही विचार आहे तो सुधारण्यासाठी किंवा आपला स्पर्धा परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, त्यामध्ये पहिला भाग आपण दिलेला आहे तो म्हणजेच आपण आज कष्ट केले तरच भविष्यात आपले महत्त्व वाढणार आहे हे लक्षात असू द्या. पहिला जो काही भाग आहे तो काय, तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी दशेमध्ये जर आपण आज कष्ट केले तरच आपल्याला भविष्यामध्ये लोक विचारणार आहेत, लोक आपली स्तुती करणार आहेत, आपल्या कौतुक करणार आहेत किंवा आपल्या पाठीवर शाबासकीची थापसुद्धा देणार आहेत, आपल्या यशाच्या संदर्भात आपल्याला प्रेरणासुद्धा देणार आहेत. परंतु ते कधी आहे, तर ते आज जर आपण कष्ट केले तर आहे हे लक्षात असू द्या. आजचा वेळ जर आपण असा तसा दौडला तर आपल्याला याच गोष्टींसाठी नंतरच्या कालखंडामध्ये पस्तावण्याची वेळ येते. म्हणून आजचा जो काही क्षण आहे, प्रत्येक गोष्ट आहे की ती गोष्ट जर आपण केली तर आपल्याला निश्चितच आपल्या भविष्यासाठी आपल्या कष्टाच्याच माध्यमातून त्यामधून प्रेरणा घेता येते हे लक्षात असू द्या.
वेगवेगळे जे काही विद्यार्थी असतात जे की एखाद्या पोस्टवर गेलेले असतात त्यांचे जर तुम्ही दृष्टिकोन किंवा त्यांचा जर विचार ऐकला किंवा असला पाहिला असेल तर तुम्हाला हे लक्षात येईल की त्यांच्या कष्टाला किंवा त्यांचे जे काही कष्ट आहेत त्या कष्टाचंच नंतर चीज झालेलं असतं. म्हणून आपल्या दृष्टिकोनाच्या संदर्भात सुद्धा आपण कष्ट घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते स्वतःसाठी म्हणजेच आपला दृष्टिकोन या ठिकाणीच बदलून घेणं आवश्यक आहे. दुसरा जो काही भाग आहे तो काय दिलेला आहे आपण या ठिकाणी, तर तो अशा पद्धतीचा दिलेला आहे की दुसऱ्याच्या वाईटाचा विचार करू नका. बऱ्याच लोकांना असा एक समज असतो किंवा असा त्यांचा एक दृष्टिकोन असतो की दुसऱ्याबद्दल वाईटात वाईट विचार करण्याची, की त्याचं जर काही यश मिळालं किंवा त्याला चांगली गोष्ट जर मिळालेली असेल तर मग ती गोष्ट कशा पद्धतीनं त्यानं मिळवली किंवा कोणत्या पद्धतीनं त्यानं त्याबाबतचा दृष्टिकोन ठेवला याबाबतची चर्चा करण्याची आपली सवय असते. परंतु त्यामुळे आपला वेळ जातो आणि तो जर वेळ जर गेला तर मग आपल्याला आपल्या ज्या काही भविष्यात आपल्याला गोष्टी करायच्या त्यासाठी आपल्याला तो वेळ मिळत नाही. म्हणजेच आपण दुसऱ्याच्या वाईटाचा विचार करण्यामध्ये आपला सुद्धा वेळ दौडत असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या मानसिकतेनुसार किंवा आपल्या दृष्टिकोनानुसार आपली तयारी सुद्धा करता येत नाही. म्हणजेच काय होतं की नेमकं आपल्याला ज्या रस्त्यानं जायचं आहे त्या रस्त्यापासून आपण वेगळ्या वाटेला जातो, वेगवेगळे संकट स्वतःच निर्माण करून घेत असतो. त्यासाठी असा दृष्टिकोन सुरुवातीला ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. विद्यार्थी दशेमध्ये या सर्व गोष्टी आवश्यक आहेत आणि जर आपण हा दृष्टिकोन लक्षात घेतला किंवा असा जर विचार केला तर निश्चितच भविष्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकतो, स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यश मिळू शकतो. बरेच विद्यार्थी पुढे गेल्याच्या नंतर किंवा वेळ निघून गेल्याच्या नंतर त्या वेळेचा पश्चाताप करत असतात की त्यावेळेस मी असं केलं असतं तर काय झालं असतं. जर तरला स्पर्धा परीक्षेमध्ये काहीही महत्त्व नाही, कारण की येणाऱ्या परीक्षा ज्या ज्या कोणत्या परीक्षेला आपण सामोरं जाणार आहोत त्या परीक्षा तुमच्या जीवनामध्ये एक संधी म्हणून येत असतात. त्यावेळेला आपण संपूर्ण ताकदीनिशी प्रिपेअर राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच अशा पद्धतीचा दृष्टिकोन आपला विकसित करणे किंवा या दृष्टिकोनाच्या माध्यमातून पुढे जाणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भात आपल्या दृष्टिकोनाच्या संदर्भात ज्या काही वेगवेगळ्या बाबी आहेत किंवा विचार करण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पाच गोष्टी आपण जरी दिलेल्या असल्या याच्या व्यतिरिक्त सुद्धा असंख्य गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात, ज्या की दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी त्यांचा विचार करावाच लागतो. तिसरी जी काही बाब आहे ती कोणती आहे की मदतीच्या वेळेसच कोणी आपली आठवण करत असेल त्या वाईट वाटून घेवा घेऊ नका. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याला पाहतो की आपला जो काही चांगुलपणा आहे की आपली चांगली दृष्टी आहे किंवा आपल्या ठिकाणी काही चांगल्या गोष्टी असतात. अशा वेळेला काही लोक फक्त त्यांच्या मदतीसाठीच आपली आठवण करत असतात. मग ह्या वेळेस आपल्याला बऱ्याच वेळेस वाईट वाटतं की आपण ज्या ज्या वेळेस लोकांना मदत करतो त्यावेळेस आपला जरी चांगला दृष्टिकोन असेल तरीही समोरची व्यक्ती ज्यावेळेस त्याला मदत हवी आहे त्याच वेळेस जर आपला वापर करून घेत असेल तर अशा व्यक्तीपासून किंवा अशा व्यक्तीच्यापासून सावध असणे, त्यापासून आपण विचार करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण अशा गोष्टीमुळे आपल्याला मनस्ताप होतो आणि तो मनस्ताप होण्यामुळे आपला जो काही वेळ आहे जो आपण आपल्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी खर्च करावा लागतो तो वेळ आपण त्या प्रॉपर वेळी किंवा प्रॉपर ठिकाणी आपण खर्च करू शकत नाही. त्यामुळे असा दृष्टिकोनच आपल्याला विकसित करायचा आहे की जेणेकरून आपल्याला या सर्व गोष्टीपासून दूर राहता येईल. म्हणजे काय की जर समजा कोणी असं आपल्याबद्दल वागत असेल किंवा आपला वापर करून घेत असेल किंवा त्याच्या मदतीच्या वेळेसच फक्त आपल्याला काही गोष्टी सुचवण्याचा प्रयत्न करत असेल, अशा वेळेला वाईट वाटून घेण्याची गरज नाही. कारण समाजामध्ये असे लोक असतात आणि त्यामुळे त्या लोकांपासून आपण साधारणपणे दूर राहणे अत्यंत गरजेचं असते. आपला दृष्टिकोन विकसित करण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी आपलं व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अशा पद्धतीचा दृष्टिकोन जर स्वीकारला तर आपल्या चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ मिळतो आणि तो वेळ आपण सत्कारणी लावू शकतो, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करू शकतो. बरेच विद्यार्थी असं विचारत असतात की सर आम्हाला काही पुस्तके, ते काहीच पुस्तके सांगा ज्याच्यामधून आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं यश मिळवता येईल आणि दररोजच्या जीवनामध्ये आम्हाला त्या माध्यमातून अभ्यास करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेसाठी किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्यासाठी एकच कोणतं पुस्तक तुम्हाला योग्य असं नाही किंवा सुचवता येणं सुद्धा शक्य नसतं, कारण आज बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तके उपलब्ध असतात. मात्र आपल्याला अभ्यासक्रम कोणता दिलेला आहे, कोणत्या परीक्षेसाठी अभ्यासक्रम कोणता दिलेला आहे, त्यानुसार त्या अभ्यासक्रमाची माहिती वेगवेगळ्या पुस्तकातून आपल्याला माहिती असणाऱ्या, आपल्याला माहिती नसणाऱ्या पुस्तकांच्या माध्यमातून कलेक्ट करून ती आपण लक्षात ठेवणे गरजेचं असतं. त्यासाठी आपला असा दृष्टिकोन जर समजा आपल्याला विकसित करायचा असेल आपल्या व्यक्तिमत्वाच्या काही पैलूमध्ये, तर अशा पद्धतीच्या काही गोष्टींचा अंगीकार करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच हा विचार या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे काय की आजचा जो काही विचार आपण घेत आहोत तो याच दृष्टीने आहे, जेणेकरून आपला दृष्टिकोन चांगल्या पद्धतीचा राहील आणि आपल्याला पुढे जाता येईल. चौथा जो काही मुद्दा आहे आजच्या चर्चेमध्ये तो कोणता आहे ते पहा. लोक काय म्हणतील याकडे जास्त लक्ष देऊ नका.
साधारण गोष्ट आहे, कारण आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये आपण ज्यावेळेस आप काही सुधारणा करत असतो, कारण की प्रत्येकाच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये कुठल्या न कुठल्या सुधारणाची जी काही गरज असते किंवा आपल्याकडे काही जे काही गुण असतात, काही दोष असतात, आपल्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून ते आपल्याला लक्षात येत असतात. दैनंदिन जीवनाच्या मध्ये आपण ज्यावेळेस वागत असतो, बोलत असतो, त्यावेळेस या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात येत असतात. कारण की स्वतःचं मूल्यमापन आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस या सर्व गोष्टी आपण पाहतो. आणि म्हणून आपल्याला की लोक काय म्हणतील की ही जी काही भीती असते हीच भीती आपल्याला आपल्या यशापासून रोखत असते, हे लक्षात असू दे. की कोणीतरी काहीतरी म्हणेल, कोणी अभ्यास केला कोणी नाही केला किंवा काय म्हणतील हा जो काही प्रश्न आहे या प्रश्नाकडं आपण लक्ष देऊ नका. कारण आपल्याला ज्या टार्गेटपर्यंत जायचं आहे त्याच्यासाठी जर विचार करायचा असेल तर या संपूर्ण विचारशैलीच्या बाहेर जाणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच लोक काय म्हणतील, आपण समजा एखादी गोष्ट आपल्याला येत नाही आणि त्या गोष्टीची सुरुवात जर आपण ए बी सी डी पासून जर केली तर काहीही हरकत नाही, कारण ती गोष्ट आपल्याला येत नाही. मग ती गोष्ट शिकण्यासाठी सुरुवातीपासून जर आपण प्रयत्न केले आणि त्यासाठी आपल्याला जर कोणी नाव ठेवत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नका. स्पर्धा परीक्षेच्या अपेक्षित यशापर्यंत जाण्यासाठी असा दृष्टिकोन ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावेळेला आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये आपोआपच सुधारणा होत जाते. चांगल्या चांगल्या गोष्टी वाचनात आल्याच्या नंतर आपला दृष्टिकोन बदलत सुद्धा जातो. समाजाबद्दल पाहण्याची जी काही आपली दृष्टी आहे ती सुद्धा साधारण बदलत जाते आणि अशी दृष्टी जर बदलत गेली तर आपल्याला नवनवीन गोष्टी शिकण्याची संधी सुद्धा मिळत असते, जी की भविष्यामध्ये आपल्याला चांगल्यात चांगल्या ठिकाणी घेऊन जात असते. आणि म्हणून असा दृष्टिकोन आपण ठेवणे आणि समाजामध्ये चांगल्यात चांगल्या यशापर्यंत जाणे हा आपला एक साधारणपणे दृष्टिकोन असावा. तो स्पर्धा परीक्षेसाठी लागतो, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व चर्चा करत असतो. आजच्या चर्चेमधील जो काही पाचवा मुद्दा आहे, जो की महत्त्वाचा आहे, तो आहे इतरांचे एका पण निर्णय घेताना स्वतःचा स्वतःच्या विवेकाने निर्णय घ्या. बऱ्याच वेळेस होतं काय की आपल्याला कुणीतरी असं सांगत असतं की हे करू नको, ते करू नको, ही गोष्ट कर, ती गोष्ट कर. हे ऐका, कारण की न ऐकल्यामुळे सुद्धा आपल्यावर ताण येण्याची शक्यता असते, टेन्शन येत असते. आणि म्हणून ऐकून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला जी गोष्ट करायची आहे, आपल्या विवेकाला जी गोष्ट पटते आहे किंवा आपल्याला करावीशी वाटते आहे, ती गोष्ट जर आपण निर्णय प्रक्रियेच्या माध्यमातून फॉलो केली तर आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये फरक पडत असतो. आता ही फरक पडण्याची जी काही प्रक्रिया आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्यात हे ज्यावेळेस आपण ठरवत असतो त्यावेळेला असा आपला दृष्टिकोन सुद्धा ठरवणे अत्यंत गरजेचं आहे किंवा आपल्या दृष्टिकोनाच्या संदर्भात अशा सुधारणा करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये सुधारणा करायची असते, पुढे जायचं असतं आणि ते पुढे जात असताना आपल्याकडे एक सकारात्मक वृत्तीची वृद्धी करून घ्यायची असते. त्यासाठीच या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या येणाऱ्या कालखंडामधील ज्या काही सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्या तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या जाव्यात, त्यामध्ये विचार करण्याची तुमची जी काही क्षमता आहे ती वाढावी, त्यासाठीच आपलं हे spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनल सतत प्रयत्न करत असतं आणि तो प्रयत्न तुम्ही जर समजा अशा पद्धतीनं फॉलो केला तर निश्चितच तुम्हाला या सर्व गोष्टींचा फायदा होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या सर्व बाबीवर तुम्ही विचार करा आणि आपल्या चॅनलवर कनेक्ट राहा. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.